पनवेल पळस्पे येथे नैना अधिसूचित क्षेत्रात सर्वे क्रमांक 115/5 व 116/6 या जमिनीवर श्री कन्स्ट्रक्शनचे मालक सुजित जनार्दन जाधव व जनार्दन जाधव हे अंदाजे 1000 चौरस मीटर क्षेत्रात बेकायदेशीर बांधकाम करीत असल्याचे मनसे पनवेल महानगर अध्यक्ष श्री योगेश चिले यांच्या निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ सदर अनधिकृत बांधकामाविरोधात कारवाईची मागणी केली. त्या अनुषंगाने मनसे पनवेल उपशहर अध्यक्ष श्री राहुल चव्हाण यांनी सदर प्रकरणी प्रशासनाकडे पाठपुरावा केला. सदर प्रकरणाची दखल घेत दिनांक 5/3/2025 रोजी सिडको मुख्य नियंत्रक अनधिकृत बांधकाम श्री प्रशांत भांगरे यांच्या आदेशाने सर्वे क्रमांक 115/5 व 115/6 या जमिनीवर उभ्या असलेल्या विष्णू अपार्टमेंट या बेकायदेशीर इमारतीच्या तोडक कारवाईला सुरुवात केली आहे. त्यामुळे पनवेलमधील बेकायदेशीर बांधकाम करणाऱ्या सर्व बांधकाम व्यावसायिकांना पनवेल मनसे अध्यक्ष योगेश चिले यांनी या प्रकरणातून थेट इशाराच दिला आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.